मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करा, कारण मी असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असतो. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण रोज नवनवीन गोष्टी घडताना आपण पाहत असतो, पण सध्या महाराष्ट्राचं राजकारण एका अत्यंत वेगळ्या वळणावरती आहे. याचं कारण एकच म्हणजे महायुती सरकारला मिळालेलं मॅन्डेट. जे पण काही त्यांना मिळालं ते इतकं मिळालं की त्याचं त्यांना समजलंच नाही इतकं कसं काय आपल्याला मिळालं, इतकी गरजही नव्हती त्यांना, पण तितकं मिळालं त्यांना. त्याच्यामुळं झालं असं की मंत्रिमंडळामध्ये रस्सीखेच व्हायला लागली, मंत्रिमंडळात एकमेकांवरती यांची तोंडे पडायला लागली, एकमेकांवरती तोंड टाकायला लागली आणि मग ह्या सगळ्या भानगडीमधून घडायला लागल्या त्या हनी ट्रॅपच्या घटना. जे हनी ट्रॅप प्रकरण गेले मागच्या 5-6 वर्षामध्ये कधीही घडलेलं नव्हतं, परंतु ते हनी ट्रॅप प्रकरण मागच्या 2 वर्षापासून, 2-2.5 वर्षापासून आत्ता आज तागायत खूप काही घटना घडताना दिसत आहेत. याच्यामध्ये अनेक मंत्री भरडले गेले, अनेकांचा काही संबंध नसताना सुद्धा यांना याच्यात गोवलं गेलं. याच्या पाठीमागं खूप मोठं सर्कल आहे मित्रांनो. याच्या पाठीमागं खूप काही गोष्टी आहेत की होतात. कसं होतं, ज्या मंत्र्यांची कामं चांगली असतात किंवा त्यांचं विधानं वगैरे अडचणीत आणणारे असतात, अशाही मंत्र्यांना डच्चू तर मिळतोयच. पण काही असे मंत्री आहेत किंवा असे काही सनदी अधिकारी आहेत ज्यांचा काही संबंध नाही या गोष्टींशी, तरीही त्यांना याच्यामध्ये अडकवलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या दिल्लीला गेलेले आहेत आणि दिल्लीला जाण्यापाठीमागचं कारण एकच आहे की महाराष्ट्रात या उन्मत्त मंत्र्यांनी घातलेला धिंगाणा आणि त्यावर कसं कंट्रोल करायचं हेच विचारायसाठी देवेंद्र फडणवीस अत्यंत तडकाफडकी दिल्लीला निघून गेलेले आहेत. त्याचं कारण एकच की दिल्लीतूनच हे सगळं झालेलं होतं. जी शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, ज्यांचा खरंच काही संबंध नव्हता या भाजपशी, ही लोक बळच यांनी घेतली आणि त्याच्यानंतर यांना मंत्रिपद महामंडळाचं वाटप वगैरे करावं लागलं आणि त्याच्यामुळे सध्या भारतीय जनता पार्टी ही सगळ्यात नाराज पार्टी महाराष्ट्रात तरी आहे. भले त्यांचा मुख्यमंत्री असेल, परंतु मुख्यमंत्री जरी त्यांचा असला तरी त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत या गोष्टी पोहोचतात का नाही हे सुद्धा थोडं अडचण आणण्यासारखंच आहे. मित्रांनो, सध्या दिल्लीमधून एक अशी माहिती येताना दिसते की महाराष्ट्रामधील महायुतीच्या म्हणजे शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या काही मंत्र्यांना डच्चू मिळणार आहे. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना ही अग्रेसर आहे. त्याच्यामध्ये मंत्री गोगावले, भरत गोगावले जे महाडचे आमदार होते आहेत. त्याच्यानंतर दादा भुसे मंत्री जे नाशिकचे आहेत, मालेगावचे. त्याच्यानंतर संजय शिरसाट ज्यांचा बेडरूम मधला व्हिडिओ लीक झाला ते सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये आहेत. त्याच्यानंतर पुढे जाऊन माणिकराव कोकाटे हे सुद्धा या लिस्टमध्ये आहेत. सो अशी 5-6 जणांची लिस्ट आहे याच्यामध्ये आणि यांना डच्चू देण्याचा सरकारनं सुद्धा निर्णय घेतलेला आहे. आणि मग त्याच्यावरती जे काही विषय पूर्ण क्लीन करण्यासाठी जो न्यायचा असतो तो दिल्लीकडे न्यायचा असतो, कारण दिल्लीतच त्यांचे नेते वगैरे बसलेले आहेत. महाराष्ट्रातलं सध्याचं सरकार ज्या लोकांमुळे आलेलं आहे ते सगळे दिल्लीतच नेते आहेत आणि तिथूनच सगळी यंत्रणा हलत असते. त्याच्यामुळे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की महाराष्ट्रातलं हे जे मंत्री होते याच्यामध्ये शिवसेनेचे मंत्री जास्त होते. त्याच्यामध्ये संजय शिरसाट यांचा जो एक व्हिडिओ बेडरूम मधला जो व्हिडिओ लीक झाला यावरती संजय शिरसाटांचं असं म्हणणं होतं की विश्वास ठेवायचा कोणावरती, म्हणजे ह्यांच्या पुरेपूर लक्षात आलेलं आहे की आपण ज्या ज्या लोकांना जवळ केलं, ज्या ज्या लोकांबरोबर आपलं संधान व्यवस्थित होतं, ज्या ज्या लोकांबरोबर आपली रिलेशन व्यवस्थित होतं, त्याच लोकांनी आपल्या गुडघ्यावर आपल्या पायावरती धोंडा मारलेला आहे आणि तीच लोकं आपल्याला अडचण आणण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हापासून संजय शिरसाट हे म्हणजे म्हणतात ना, एकदा दूध भाजलं तर ताक सुद्धा फुकून प्यायचं असतं, असंच काहीतरी ते करताना दिसत आहेत. ना ते मीडियासमोर बाईट देत आहेत, ना मीडियासमोर बोलताना कुठल्याही प्रकारे पहिल्यासारखी उदाहरणं करत नाहीत की जयंत पाटील राष्ट्रवादीत जाणार आहेत, ते अमकन तमकन. ह्या दुनियादारीत त्यांना काही आता इंटरेस्ट राहिलेला नाही, कारण त्यांचंच खातं त्यांच्या हातात राहील का नाही याची खूप मोठी म्हणजे खूप मोठा विषय त्या ठिकाणी होताना दिसतोय. आणि सगळं आपल्या समोर आहे आणि या सगळ्या गोष्टींचा जो काही लेखाजोखा आहे तो आपल्या समोर आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी समजा उद्या संजय शिरसाटांचं त्यांचं मंत्रिपद जाते, त्याच्यानंतर भरत गोगावले यांचं जाते, जी जी लोक वादग्रस्त राहिलेली आहेत आणि यांच्यामुळे महायुती सरकारला तडा जाण्याची दाट शक्यता आहे किंवा दाट चिन्ह आहे. त्याच्यामुळं हे जे मंत्रिपदांचे जे काही वादग्रस्त चेहरे आहेत ते मंत्रिमंडळातून काढून मंत्रिमंडळ क्लीन करण्याचा हा दिल्लीश्वरांचा त्या ठिकाणी डाव आहे. पण प्रश्न हेच येतोच ना की ह्यांची व्हिडिओ कोणी काढले आणि अजूनही 2 ते 3 मंत्र्यांचे व्हिडिओ संजय राऊत यांच्या मार्फत मीडियाकडे येणार आहेत असंही म्हटलं जातंय. आता संजय राऊतांपर्यंत व्हिडिओ जातात कसे? संजय राऊतांना तर विलन केलेले सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या नेत्यांनी म्हणजे सत्ताधारींनी, तरीही त्यांना पुरून उरणारा सध्या एकच आहे, तो म्हणजे संजय राऊत. संजय राऊत बरोबर सगळ्यांच्या नसा, सगळ्यांच्या गोष्टी, कारण ज्यांनी ज्यांनी पंगा घेतला त्यांना त्यांना त्यांच्या मंत्रिपदापासून मुकण्यासाठी संजय राऊत त्या ठिकाणी मदत करताना दिसतात. हे सगळं होतंय, परंतु हे घडवून आणलं जातंय. घडवून आणलं जाते म्हणजे यांच्यावरती पाळत ठेवण्यासाठी हनी ट्रॅप सारख्या प्रकरणामध्ये यांना अडकवलं जाते. यांना या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मोठमोठे कॅमेरेज त्या हॉटेल्समध्ये लावलेले, जिथं जिथं हे जातील त्यांच्या त्यांच्या सगळ्या गोष्टी टिपल्या गेलेल्या आहेत. आणि आता इथून पुढं 5 वर्ष फक्त ब्लॅकमेलिंग करणं किंवा ह्या सगळ्या लोकांना याच्यामध्ये कसं इन्व्हॉल्व करता येईल आणि त्यांना कसं सांगता येतील की तुम्ही ह्या भानगडीत पडू नका, तुमच्यामुळं तुम्ही आमच्याबद्दल बोलू नका किंवा हे जे काही पॅकअप करण्याचा जो काही डाव होता, तो त्या ठिकाणी कुठेतरी पक्का करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचे तरी हे मंत्री या सगळ्या भानगडीमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांना अडकून ठेवण्यासाठी हा सगळा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आणि याला रसद सत्तेतल्या बसणाऱ्या मोठ्या बड्या नेत्यांकडून पुरवली गेलेली आहे असंही म्हटलं जातंय. नक्कीच येत्या काळामध्ये आपल्याला समजेलच की कशामुळे या गोष्टी जास्त फावत होत्या. तुमचे काय मत असतील तर कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.